लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती बोधेगावात उत्साहात साजरी. बोधेगाव येथील हातगाव फाटा परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला विशेष उत्सवाचं स्वरूप लाभलं. अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर ते लोककवी, विचारवंत आणि श्रमिकांच्या आवाजाचे प्रतिनिधी होते. त्यांनी एकूण पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य आणि एकोणीस पोवाडे लिहून मराठी साहित्यसृष्टीत मोठं योगदान दिलं आहे. आज त्यांची एकशे पाचवी जयंती असून त्यांच्या साहित्याचे आजही विद्यार्थी, संशोधक, अभ्यासक तल्लीन होऊन अभ्यास करत आहेत. संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून ते समाजशोधी विचारांपर्यंत त्यांचे योगदान अढळ राहिले आहे. या कार्यक्रमात सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.